दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी गावातील जक्कप्पा कोरे यांची मुलगी ऐश्वर्या हिने राज्यसेवा परीक्षा म्हणजेच MPSC परीक्षेत घवघवीत यश मिळवले आहे. तिने या परीक्षेत मुलींमध्ये तृतीय क्रमांक पटकावत क्लास 1 पदास गवसणी घातली आहे. ऐश्वर्याचे शिक्षण तिने जिल्हा परिषदेत घेतले. त्यानंतर तिने पुढील शिक्षण AD Joshi कॉलेजमध्ये पूर्ण केले. पुढे मायक्रोबायोलॉजी हा विषय घेत पदवीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. घरची परिस्थिती सर्वसाधारण, वडिलांस सामाजिक कार्याची आवड, त्यामुळे तिने प्रशासकीय सेवेत जाण्याचा निर्णय घेतला. त्यावर विशेष लक्ष केंद्रित करत तिने कोठेही कोणत्याही विषयाचा क्लास न लावता MPSC परीक्षेत घवघवीत यश मिळवले आहे. नुकताच MPSC परीक्षेचा निकाल जाहीर झाला. यामध्ये तिने मुलींमध्ये तृतीय क्रमांक पटकावला आहे. हे वृत्त समजताच होटगी गावकऱ्यांनी आनंद व्यक्त केला आणि तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. परीक्षेत मिळवलेल्या यशाबद्दल सर्व श्रेय तिने आई वडील आणि कोरे कुटुंबियांना दिले.
पहिल्यांदा मला जेव्हा कळालं तेव्हा म्हणजे मला म्हणजे खूप आनंद झाला. ज्या म्हणजे गोष्टीची मी वाट पाहत होते म्हणजे ते शेवटी म्हणजे सत्यात उतरलं, मग त्याचा खूप आनंद झाला. माझ्या सगळ्या कुटुंबालाही खूप आनंद झाला, आईवडिलांना, माझे भाऊ, माझे सर्व काका काकू ज्यांनी म्हणजे मला खूप सपोर्ट दिला होता. म्हणजे मला वाटतं त्यांच्यामुळेच हे जे झालं ते मी म्हणजे त्यांना जबाबदार धरते. हे सगळं श्रेय मी त्यांनाच देऊ इच्छिते.
म्हणजे यशाचं श्रेय नेमकं कोणाला देऊ शकता तुम्ही, कोणाला?
म्हणजे मी पूर्ण माझ्या कुटुंबाला देऊ इच्छिते. म्हणजे सगळ्यांचा वाटा आहे याच्यात. मुख्यतः माझे आई वडील आहेत आणि माझे सगळेच पूर्ण फॅमिली खूप मोठी आहे आमची. माझे काका काकू आहेत, माझे भाऊ आहेत, सगळ्यांनाच मी त्याचा क्रेडिट देऊ इच्छिते.
प्राथमिक शाळा?
माझं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा होटगीगाव येथून झालेलं आहे आणि हायस्कूल मल्लिकार्जुन हायस्कूल मजरेवाडी येथून झालेलं आहे आणि 11वी 12वीचं शिक्षण AD Joshi junior college Solapur येथून झालेलं आहे आणि ग्रॅज्युएशन माझं दयानंद कॉलेज सोलापूर येथून झालेलं आहे आणि पोस्ट ग्रॅज्युएशन मॉडर्न कॉलेज पुणे येथून BScमधून झालेलं आहे.
काय विषय कुठला होता?
मायक्रोबायोलॉजी विषय होता माझा.
पण पहिल्यापासूनच तुला काय IAS किंवा राज्यसेवा परीक्षा द्यायचं आणि प्रशासकीय सेवेत सामील व्हायचं ही इच्छाच होते का, असं काय सडनली असं तयार झालेलं?
नाही, म्हणजे सुरुवातीपासूनच मला प्रशासनात जाण्याची इच्छा होती. म्हणजे एक लोकांसाठी काहीतरी एक करायला एक संधी मिळते म्हणून मला म्हणजे एक जायची इच्छा होती. मग ते मी पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्यावर मग त्याचा अभ्यास सुरू केला. 2021मध्ये माझं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं. मग मी 2022ला पहिला अटेम्प्ट दिला होता. त्याच्यामध्ये प्रिलिम्स क्लिअर झालं होतं माझं, पण मेन्समध्ये म्हणजे राहिलं, इंटरव्ह्यू कॉल नाही आला मला. पण 2023 म्हणजे जे दुसरी एक्झाम होती त्याच्यामध्ये म्हणजे प्री, मेन्स आणि इंटरव्ह्यू क्लिअर झाला आणि मला हे पद मिळालं.
हे मिळत असताना आणि इतकं मोठं यश मिळालेलं असताना आता नेमकं काय, कुठपर्यंत पल्ला गाठायचा आहे, कुठलं काय ध्येय काय आहे?
म्हणजे अजून मला म्हणजे माझं तसं फर्स्ट चॉईस तर डेप्युटी कलेक्टर होतं, पण ते माझं थर्ड रँक आलं. म्हणजे फर्स्ट रँक आलं असतं तर कदाचित तेही मिळालं असतं, पण अजून प्रयत्न मी चालू ठेवणार आहे.
हं, हं.
डेप्युटी कलेक्टर आणि UPSC पण देण्याची माझी इच्छा आहे. मग
ऐश्वर्या हिने मिळवलेल्या या यशाबद्दल गावातील पंच पुढाऱ्यांसह अनेक नागरिकांनी पुष्पगुच्छ देऊन तिचा सन्मान केला. ग्रामीण भागात जिल्हा परिषद शाळेत शिकलेली, सर्वसामान्य कुटुंबात वाढलेली, तेही कोणताही क्लास न लावता राज्यसेवा परीक्षेत मिळवलेल्या या यशाबद्दल होटगी गावासह दक्षिण सोलापूर तालुक्यातून कौतुकाचा वर्षाव होत आहे.